नमस्कार मंडळी, माय व्हेज रेसिपीजमध्ये मी रश्मी तुमचं खूप स्वागत करते. मंडळी, आजचा व्हिडिओ आपला थोडा वेगळा असणार आहे. आज आहे वटपौर्णिमा. याच विषयी मी तुम्हाला एक पौराणिक कथा सांगणार आहे. तर या कथेत सत्यवान आणि सावित्री आहेत. या वटपौर्णिमेच्या दिवशी सर्व विवाहित स्त्रिया वडाच्या झाडाचीच पूजा का करतात हे आज मी तुम्हाला या कथेद्वारे सांगणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण ऐका. आपण सुरुवात करूया. खूप वर्षांपूर्वी भद्र नावाच्या देशात अश्वपती नावाचा राजा राज्य करीत होता. त्याची मुलगी म्हणजेच सावित्री. सावित्री जशी उपवर होऊ लागली किंवा लग्नाच्या वयाची झाली, अश्वपती या राजाने तिलाच आपला नवरा किंवा पती निवडण्यास सांगितले. तेव्हा तिने सत्यवान याची निवड केली. सत्यवान हा द्रुमत्सेन राजाचा पुत्र होता. द्रुमत्सेन हा शाल्व नावाचा राज्यात राज्य करीत होता. पण शत्रूबरोबर हरल्यामुळे द्रुमत्सेन हा राजा राणी आणि पुत्र सत्यवानासह जंगलात राहत होता. त्या सत्यवानाची सावित्री हिने पती म्हणून निवड केली. पण भगवान नारदांनी सावित्रीला असे सांगितले की सत्यवान हा अल्पायुषी आहे, तू त्याच्याशी लग्न करू नकोस. पण सावित्रीने सत्यवानाशीच लग्न करण्याचा हट्ट धरला व त्यांचा विवाह पार पडला. जेव्हा अशीही एक आख्यायिका आहे की जेव्हा सत्यवानाचा मृत्यू 3 दिवसांवर येऊन ठेपला तेव्हा सावित्रीने 3 दिवस उपवास करून सावित्री हे व्रत केले आणि म्हणूनही सगळ्या बायका वटपौर्णिमेच्या दिवशी 3 दिवस उपवास करतात आणि वटपौर्णिमेच्या दिवशी वडाच्या झाडाची पूजा करतात आणि आपल्या पतीसाठी दीर्घायुष्य मागतात. तर सत्यवान आणि सावित्रीचा विवाह पार पडला. तिने आपल्या पतीसाठी 3 दिवस उपवासही केला. एके दिवशी सत्यवान आणि सावित्री जंगलात लाकडं तोडण्यास गेले. त्यावेळेस सत्यवानाला घेरी आली व तो जमिनीवर पडला. त्याच वेळेस यमधर्म आले व ते सत्यवानाचे प्राण नेऊ लागले. तेव्हा सावित्रीने त्यांना थांबवण्याचा प्रयत्न केला. सावित्रीने तिलाही आपल्या पतीबरोबर न्यावे असा हट्ट धरला, पण यमधर्माने साफ नकार दिला. पण यमधर्माने सांगितले की तुझ्या पतीच्या प्राणाऐवजी तू माझ्याकडे 3 वर माग, ते मी तुला देईन. तेव्हा सावित्रीने असे वर मागितले. तिने पहिला वर मागितला की तिच्या सासऱ्यांचे डोळे परत दे. दुसरा वर असा मागितला की तिच्या सासऱ्यांचं राज्य परत दे. आणि तिने तिसरा वर असा मागितला की मला सत्यवान म्हणजेच माझ्या पतीपासून पुत्र प्राप्ती व्हावी. आणि या गफलतीमध्ये यमधर्माने तिला तथास्तु म्हटले. आणि तेवढ्यात त्याला आपण वचनबद्ध झाल्याची कल्पना आली आणि अशा रीतीने त्याने सत्यवानाचे प्राण सावित्रीला परत केले. तर हे सगळे वडाच्या झाडाखाली घडले म्हणून त्या दिवशी वडाच्या झाडाची पूजा करतात अशी ही आख्यायिका आहे. सावित्रीने सत्यवानाचे प्राण वडाच्या झाडाखालीच यमधर्माकडून परत मिळवले म्हणून वडाच्या झाडाची सर्व सुवासिनी स्त्रिया पूजा करतात आणि आपल्या पतीसाठी दीर्घायुष्य मागतात अशी एक आख्यायिका आहे. तर हे सगळे ज्येष्ठ पौर्णिमेच्या दिवशी घडले म्हणून वटपौर्णिमेला ज्येष्ठ पौर्णिमा असेही म्हणतात आणि सर्व स्त्रिया सावित्रीचे व्रत आचरणात आणतात. ही कथा ऐकून मला नेहमीच असं वाटतं की आजच्या काळातील स्त्रीसुद्धा आपल्या पतीच्या पाठीमागे कुठल्याही परिस्थितीत खंबीरपणे उभी राहू शकते, त्याला सपोर्ट करू शकते. तर मैत्रिणींनो, तुमचं याबद्दल काय मत आहे मला नक्की कळवा आणि आजचा व्हिडिओ आणि माझी आजची कथा तुम्हाला कशी वाटली हे देखील कळवा. Thank you.